ताकद कमी पडते.
त्याला ताकद नाही लागत, हवा लागते हवा.
बिचारा बाबा. नाही नाही.
सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या एकदा Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. आज आपल्याला आणायचं आहे बाळाला आपल्या घरी हॉस्पिटलमधून आणि सगळी तयारी झाली, डिस्चार्जची पूर्ण प्रोसेस केलेली आहे, बट आपल्याला डेकोरेशन करायचं आहे म्हणून सध्या आपण प्रियाला आणि बाळाला मम्मीच्या तिथं घेऊन जाणार आहे. तर सलोनी आणि मी आणि कदाचित आला तर विशाल पण डेकोरेशनला सहभागी होईल. पण सर्वात अगोदर आपल्याला जायचं आहे डेकोरेशनचं मटेरियल आणायला. तर ग्रँड welcome करायचं आहे आपल्या बेबीचं आणि घर सजवायचं आहे थोडंफार. तर मी आता चाललो आहे सामान आणायला. पहिले आपल्याला डेकोरेशनसाठी काय काय लागणार आहे ते मार्केटमध्ये जाऊन थोडंसं फिरावं लागेल आणि बघावं लागेल. तर चला तुम्ही पण आपण जाऊया शॉपिंगला. बेबी बॉय झाला त्यामुळे आपल्याला ब्लू आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन करायचं आहे मस्त. आणि अजून काय काय भेटेल तर ते बघूया. हे Welcome बेबीचं नाव
ब्लू कलर देऊ.
हा, त्या ब्लू ब्लू.
आहे. यामध्ये बेबी नाव नाही का, फक्त welcome आहे.
बेबी आहे पण ऍक्च्युली पिंक मध्ये आहे, बॉयचे संपलेलं आहे.
ओके, मग आता हो कसं करू मी ते?
तुम्हाला याच्यामध्ये देऊ बलून मध्ये.
बलूनमध्ये पण आहे. तर आता आम्ही आलोय सर्व सामान घेऊन डेकोरेशनचं आणि प्रियाला तिच्या मम्मीकडे ठेवून आलोय. तोपर्यंत म्हटलं आम्हाला पण डेकोरेशन करायला टाइम मिळेल. सलोनी आणि मी आणि विशाल येतोय जरा फ्लावर्स वगैरे घेऊन. सलोनी आणि मी आता पूर्ण डेकोरेशन इथे करणार आहे. सध्या तिला मी फक्त आता बलूनमध्ये हवा भरून ठेवायला सांगितली आहे, जेणेकरून पटापट एक काम होऊन जाईल. तोपर्यंत बाकीचं आता डेकोरेशनचा सेटअप कसा राहणार आहे ते पण आपल्याला बघायचं आहे, कारण आईला सरप्राईज द्यायचं आहे. बाळाला तर अजून काय कळणार नाही डेकोरेशन, बट आईचं मन खुश झालं पाहिजे. कारण पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये जाणं किंवा पोस्टपार्टमच्या विचारांमध्ये राहणं हे आईसाठी खूप डेंजर असतं आणि त्यातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला थोडंसं चांगलं डेकोरेशन तिच्यासाठी करायचं आहे. हिला आहे ना मी ते बलूनचा पंप दिला, तो पंप सोडून तोंडानेच फुगवू राहिले. एवढी हवा आली का तुझ्यात?
त्यांनी होत नाहीये.
कसं काय होत नाही? तू करतच नाही तर होणार कसं काय?
हे बघ, त्याचं तोंड बघ किती छोटस आहे, याचं बघ केवढं मोठं आहे.
कसं काय तोंड छोटं आहे तर तू फुग्यात टाकशील तेव्हा तर ते तुला कळेल ना का पोरी.
तोंडाने पटपट पटपट होत आहे.
अगं गाल भोंगे होतात अशाने.
हा ना, मी तेच बोलणार.
सांगावं आम्ही.
तेव्हा एवढे मोठे मोठे, मी कधीच सांगतो छोटे फुगे करतो, ते मोठे मोठेच फुलवती.
तो झाला मोठा पण छोटे करतो.
ही साईज घे ना.
ते बघ, हे बाकीचे केले बघ.
हे बघा, हे ह्या साईजचा बोललो मी तिला. हा बघा, ह्या साईजचा खरा फुगा पाहिजे, या साईजचा.
हे बघ इकडे आहे.
तर ती एकदम मोठे मोठे करून ठेवते.
काढ ना बाई. हे आता मी कधी फुगवलेले फुगे?
आता मामा
हा आता बघ.
मामा तर मला कधी शिकवतच नाही या गोष्टी काही.
तरी पण बघा.
तिचा फुगा पाय कशी धरते.
नाही हो.
अरे देवा, तेवढ्या वेळात सलोणीचे दोन फुगे फुगून होतील.
तुम्हाला येतं का? करून दाखवा बरं तुम्ही मला.
मला येतं, तुम्हाला नाही जमत.
करून दाखवा मला एकदा.
हा दाखवतो. अर हे काय,
हे कसं करता? अहो हे मला खरंच माहिती नाही, मी फुगवतच नाही घरी.
हे बघ.
तेव्हा तिचं झाला फुगा फुगा, तुमचा तेवढाच आहे. त्या इकडे मी फुगवतो.
तुम्ही कसे फुगवता?
सगळ्यात पहिले ना हे फुग्याचं याच्यात अटकवायचं, म्हणजे एअर पास नाही होत.
अच्छा, मग तुम्ही असं सांगा ना मला.
मग असं धरायचं, हे बा, हे बा, फुगला का?
तुम्ही असं सांगितलं का? मग तुम्ही सुरुवातीला ते बघितलं का मामी अर्धवट टाकते, तुम्ही नीट सांगायचं ना मला.
असं थोडी त्यात सांगायचं काय. हे बा, हे बा झालं. आणि तरी सलोणीचं स्पीड जास्तीच आहे. तेव्हा इथून मग गाठ, आता मला ती गाठण नाही मारता येत.
द्या ती गाठ येते मला.
दे इकडे, मी मारते.
गाठ मारायला मी मामाची पक्की बांधलेली.
हा, धरा.
<laughs> 7 जण
मामाच्या लय गाठी बाहेर आले. त्याच्यामुळे काय सात जन्म गाठून ठेवलेलं आहे.
सोडा, 7 जण गेली शकत. गाठ मारायला पक्की आहे मी एकदम.
बात तो सही आहे.
नाही शिकलेली मी. कारण बर्थडेला पण हे पोरच करता, मी कधी करत नाही ना.
शिकून घ्यायच्या प्रत्येक गोष्टी. काय सांगताय तर कधी एकट्याचा बड्डे,
याची गरज नाही मला, फक्त कटिंग, आयब्रो, फेशियल, पार्लरचं हे नाही.
तेच ना, पार्लरचं नाही, कधी एकट्याचा बड्डे एकट्यालाच करायची वेळ आली तर असं करायचं.
कशाला माझा नवरा भक्कम आहे ना, आज काय करता
मामाला नाही फुगवतायत
काय हो, तरी पण जमाना मला.
काय हो? आता
ओके हा या बाबा बघा.
हा करा बरं आता. हा
हा ताकद कमी पडते बिचारा मामा.
त्याला ताकद नाही लागत, हवा लागते, हवा.
नाही नाही, मामा पिंपळगावला, त्याच्यामुळे वाटतं हवा कमी आहे माझ्याकडे.
काही खरं नाही हो.
नाही हो, काय
आता मी तुमच्या समोरच फुगवलं ना त्याच्यात. अरे द्या,
हे हवा भरायचं काम माझं नाही.
तेव्हा तिचा चौथा फुगा चालू आहे आता.
पादू नको.
बर बाप रे, काही खरं नाही हो.
नाही हो, याने हे करू लागा तुम्ही.
मीच करणार आहे आता ते, तुम्ही थांबून घ्या. फुगे एवढे फुगवले हे सलोनीने सगळे विदाऊट पंप यूज केलेले फुगे आहे, म्हणजे विदाऊट पंप यूज करून तिने इन्फ्लेट केलेले फुगे आहे. आणि ते मी पंप यूज करून बघा तीनच फुगे फुगवले. सो युजलेस I am ना. आणि आता सलोनीला भूक लागली. ते कपडे इग्नोर करा हा, कारण आता पावसाळ्याचं असेच टाकावं लागत आहेत, नाहीतर तुम्ही म्हणतील कसे कपडे टाकून दिले. हे बघा यांनी एकही नाही फुगवला तरी भूक लागली यांना.
उपवास आहे मला.
<laughs> हा उपवास पण आहे आज, त्याच्यामुळे.
कमान कमान, प्रयत्नांती परमेश्वर, कमान. त्यांना राहवलंच नाही तर त्या असं तेव्हा आता सलोनीचं रेकॉर्ड वाढायचं आहे त्यांना. हा, कमान.
एवढीच हवा आहे माझ्यामध्ये.
<laughs> काय तुम्ही पण, मला वाटलं लय रागा रागात उचलला, आता खपकन करतील तुम्ही. काय
हे आमच्या पिंपळगावची पद्धत आहे.
एवढी एवढीच का?
एवढी हवा, हा जास्त हवा नाही आमच्यामध्ये.
सलोनीने तर लय मोठे मोठे बनवले ते फुगे. Don't over inflate. Come on, कोण लवकर फुगवतं? हा, very good very good very good very good.
आई कमी पडेल ना आता.
हा, तुमची हवा कमी झाली तुमची आता, खरं आहे.
तिकडं नवी एनर्जी तिकडं.
डेकोरेशन करता करता आहे ना कॉफी पिली आणि मध्येच आहे ना त्यांना असं मामींना असं वाटलं की त्यांचं वजन खूपच वाढलंय जरा, तर हे बघा मध्येच त्यांना आता हे लागलंय.
हो, असं काही नाही हो.
हे बा मग
बघते ना, तेवढंच एक महिन्यामध्ये 5 किलो तरी कमी झालं तर चालेल.
लगेच तूप खाल्ल्याने रूप आणायचंय त्यांना.
ए मामा नाही चालला का?
चाललं ना मामा पण कशा पडल्या असता तुम्ही, पडल्या कशा?
पायवरती झालं.
सलोनी त्यांना बोलली की लाईट गेल्यावर आहे ना कसं सावध राहायचं, आणि तिने डायरेक्ट ती पिनच काढून घेतली.
मी जर धरलं नसतं ना, सिरियसली एवढी डेंजर पडली असती, ती घ्यायची इच्छाच नसती राहिली.
पण तुला मी सांगत होते ना.
आणि मध्येच लाईट गेल्यावर असं होतं का?
हा, असं होतं.
हा, असं होतं.
डायरेक्ट थांबून जाते.
इन्व्हर्टरवर नाही चालत का?
नाही, इन्व्हर्टरवर नाही चालणार, कारण त्याची पॉवर मोठी आहे ना.
नाही चालत.
नाही पण ती सेफ्टी पिन आहे ना, ऐका, ती सेफ्टी पिन कमरेला लावायची.
पोट कमी होईल ना पण चालू का बर?
मग हे एक पॅकेट घेतलंय आता, यामध्ये असे स्टिकर्स आहेत आणि हे एक अजून बेबीचा बलून घेतला, बेबी शेप बलून.
हे बघ असं आहे.
आहे ना? ऐका सलू हो ती बेडशीट
आता बॉय आहे. बाळाला उलट केलं बहिणी आत्ताच. का काय पुरी, काय का फुगत आहे ना ते आता.
Nice.
आमच्याकडं ना हे असं येण्याचे लय नुकसान आहे बाई. मागच्या वेळेस ते असं हॅपी बर्थडेचं होतं ना, ते असंच वेस्ट झालं होतं.
बाई
फुगलं पाहिजे बरं का. हा, व्हेरी गुड. काय झालं मग?
छोटूसच झालं रे.
छोटूसच राहत ते. हा, किट्टू आणि विशाल आलेला आहे. कुठे किटली किटली कुठे? आतुल आणायला जायचं ना आपल्याला.
आज तुला घेऊन येऊ हॉस्पिटल मधून.
फुगा, हा फुगा पाहिजे तुझा फुगा. हा, फुलं आणले सगळे विशालने आता, त्याला आणायला सांगितलं होते.
एक
हा, बाळाचं राहिलं बाजूला किट्टूच खेळायला लागला आता. बाळासाठी आणले बरं का ते फुगे. बरं किट्टू, बाळासाठी आणले ते फुगे बरं का.
हे सगळे किट्टूचेच आहे.
फोडू नको.
नाही नाही म्हणतोय डायरेक्ट.
तुला आवडलं नाही का?
लाडू नाही आवडला तुला?
नाही म्हणतोय तो डायरेक्ट.
बापरे, मग तुला आवडतं काय? काय खायचं तुला?
बनवून.
जर मी फुगा फुगवते दर.
Very Good.
very good.
हा फुगवते मी. आधी आपण एक एक घास खायचा.
हा पहिले ना लाडू संपवायचा, मग फुगा फुगवायचा बरं का किट्टू.
हा आता हे सोडल कोण, तू का मी? आणि सोड मग, मग आपण फुगू. ती गाठ सोड आधी.
हा सोड ते, सोड.
हा तुझा पप्पा म्हातारा होईल, ती गाठ सुटणार नाही.
दिलं कामाला लावून बा, दिलं कामाला लावून बा.
हे बघ, हे बघ, हे सोड आधी. ही सोडली का मग इथून तोंडात असं ठेवायचं आणि फू करायचं.
कसं फू करशील?
जेवढी जेवढी हवा तुझी तेवढी त्या फुग्यात टाक.
हम्म.
ते पाणी पाणी.
हा बघा.
हा ठीक बा, येस
बरोबर आहे.
सेंटर मध्ये बाळ लाव.
परफेक्ट. तू डेकोरेशन करणार आहे बाळासाठी? तुला चिटकवू का इथं मध्ये? तुला इथं मध्ये चिटकवू
अरे फाटलं काय?
काय फाटलं?
का बरं?
नाही, ते गळालं.
नाही गळालं? हो, असं गळू नको देऊ ना पुरी.
नाही नाही, ते गळतच आहे थोडं थोडं.
थोडं थोडं म्हणजे आहेच थोडं ते, त्याच्यात किती थोडं थोडं गळवते आता.
दरवेळी दादा या मध्ये बघ चिटकून.
बापरे, आता परत फाटलं असतं.
नाही, ते नाही, हे
किट्टू थांबा, ओढशील बाळा तू.
कुठं?
हा आता मध्यभागी बेबीला
सेंटर मध्ये बाळ चिटकून दे असं.
बघा.
लाव.
हळू खालचं बाळ बघ.
थांबा. हा थांब थांब थांब
थोडं थोडं इकडे.
चिपकवलं.
थांब थांब.
तिने चिपकून दिलं.
चिपकवून दिलं.
हो का?
अरे ठीक आहे, ठीक
काय झालं?
अगं तिने
आहे, राहू दे.
सीझर दे.
चिपकलं का ते आतमध्ये?
नाही आम्ही ऍडजस्ट करत होतो ते, तर चिटकलं आता
नाही नाही,
चिपकून.
नका असं.
काढू का?
निघत नाही का? राहू दे ना, राहू दे,
नाही नाही नको काढू का असं.
नाही, असू दे.
बरोबर आहे ना?
हा सीझर
दादा, सीझर दे.
गो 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 गो, तिकडे जा.
हे घे,
मम्मी, तू किट्टूला घे.
खेळू दे ना त्याला.
खेळू दे किट्टूला.
अगं तो पायाखाली येईल तो.
डेकोरेशन करतोय किट्टू, डेकोरेशन करतोय ना. हा आता हे त्याच्या बाजूला लाव आणि मग याच्यामध्ये ना उफ उफ
फाटलं असतं आता परत. हा, हे बा, फाटलंच हे बा.
फाटलं का? अर चिकटपट्टी लाव लगेच.
तिला टेप लावून त्याला, तिला टेप लाव.
अरे
एक तर इतके नाजूक येतं ना या गोष्टी.
हे बा.
आपलं पण नेहमीच आहे रेकॉर्ड आहे भाऊ,
कलरफुल नव्हत्या का
हे
डेकोरेशन करताना तुटतच काही ना काही.
तुम्ही?
थांब.
सॉरी तेवढे
या साईडने चिपकव.
आणि आहे ना आता काय करू माहिती का सलोनी, त्या बाळाच्या भोवती पण आपण काहीतरी डेकोरेशन करू.
बरोबर. हा, बरोबर आहे.
हे टाक.
हा बघा हो.
हा थांबा थोडं. हा बरोबर,
द्या.
ओके. आता हे जे गॅप आहे ना हे झाकायला आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे सल्लो.
बलून
बलून्स.
थोडं वरती घे.
इकडे करू का?
नाही नाही, हा बस बरोबर.
इकडेच राहू दे.
छोटं मोठं झालंय थोडस.
हा
हे मोठं झालं, हे छोटं झालं.
काय नाही, जाऊन दे, चिटको.
त्याचे पदर इकडं फाडले ना तुम्ही. हे बा ना, हिच्या पायात आहे, हे बा, हे लटकून दे तू.
हा ना, हे सलोनी म्हणे गळाले.
ऐक ना विशाल, या बाई हिच्या पायात आहे, इकडं पण आहे, ते लटकून दे वरती.
हा. हा पण हा
हे यांनी फाडले.
हे किट्टूनी फाडले
बघू ना ते. ते चिपकवता आलं तर
है ना किट्टू?
नाही नाही, मामाला म्हणा मी नाही फाडले, सांग.
द्या.
नाही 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 नाही.
तू नाही पाडले?
काय?
हळू ग.
चला, इथं संध्याकाळ झाली. नको, हे सगळं उडाल फॅनने.
बघा.
ती संध्याकाळ झाली, ती म्हणाल की कधी आता घ्यायला. हा चलो, मस्त एकदम.
ते काय कामाचे नाही त्याला.
त्याच्यात आहे ना एक Welcome baby नाव आहे, पण हे ना हे अधुरं वाटतंय मला थोडंफार.
दीदी.
ऐक ना, जर मग आपण असं करू, इकडे असं welcome घेऊ आणि इथे खाली बेबी घेऊ, म्हणजे
ते लावल्यावर बरोबर वाटत.
हा,
हे कव्हर होऊन जाईल. आणि मग हे जे बाकीचे आहेत ना स्टिकर्स, ते बलून्स असे येतील ना आपले.
बलून्स लागल. हा बरोबर,
हा.
बलून्स आले, मग हे बाकीचे स्टिकर आपण साईड साईडला लावून देऊ, म्हणजे उरलेली स्पेस येते.
ठीक आहे, चलो let's go.
झालं.
सगळं ओपन करायचं आता हे
नाही, ते एक एक टाका ना. चल चल, हे घे, हे टाक तू. मी
कसं टाकायचं आता त्याच्यात?
इथून टाक, इकडून काढ. इल टाकता.
अरे मोठा झाला थ्रेड हा सल्ले.
काय तुझं
बाय आयला केलं बा.
<laughs>
काय खरं नाही.
गाडी.
कुठे आहे गाडी?
गाडी मला उलटी दिसते ती. चप.
कुठे आहे गाडी? दाखव. हे बाय, हा अशी दाखव पप्पाला.
<laughs>
हे बाय गाडी.
हा.
हे फेसवर आलं ना पण.
मग ते मागून येत.
थांब थांब, नका लगेच हे करू.
लय स्वतःला आईन्स्टाईन समजते.
घुसवलं ना पण तुला तो घुसवता येत नव्हतं.
बघ गोला.
मग आईन्स्टाईन थोडी घुसवायचे काम करताय. असं असं लावू का कसं लोणी
हा ठीक आहे, थोडं खाली.
की इथं वरती थांब.
नाही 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 नाही, वरती welcome
नाही नाही, म्हणजे वरती welcome तर येईल पण नको ना.
नाही ना, खाली ओपन होतंय, खाली घे.
हा ठीक आहे, दे इथंच भाऊ.
मी लावू.
पण मग आता का सलोनी, हे बघ, हे आता असं जर घेतलं तर हे पॅक होऊन जाईल.
हा कसं
मग
अहो नाही ना, खालून घ्या ना.
खा.
मग हत्ती दिसणार नाही ना.
अरे
हे बघा, अजूनही अधुरं अधुरच वाटतंय, पण ते अजून पूर्ण होईल. जेव्हा पूर्ण होईल ना तेव्हा मस्त वाटेल, है ना किट्टू?
हम्म.
आपल्या घरी कोण येणार आहे?
बाला.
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 ए बघ बाला.
अरे बापले, दाखव दाखव. असं नाही, सरळ दाखव.
बालाचे कपडे दाखव.
बाळाचे कपडे दाखव. असं नाही, उलट आहे.
अरे.
ए हिरो,
आचे आचे.
हा असं.
असं उलट.
त्याला दिसतं ते तिकडूनच दाखवत. बापरे.
हे बघा, आता बलूननी मस्त लुक आलाय. आता वाटतंय भरलेलं है ना. अजून तर फुलांचं बाकी आहे आपल्याला. मस्त बेड पण डेकोरेट करायचा आहे थोडाफार. आणि हे काय म्हणतात त्याला, केक आणायचा आहे. ती जागा आहे ना, हा हे बाय, तीच जागा मला मोकळी वाटत होती. बरं झालं ते भेटलं तुला.
It's baby.
It's a boy.
It's a boy.
Scissor दे, लगेच लावून देते.
Okay, धर.
किट्टू हळू.
आला आमच्या किट्टू महाराज आले. बाळाला कधी आणायचं रे? कधी घेऊन यायचं बाळाला?
आता.
आता जायचं? ठीक आहे, चला. तू फुगे लावायला आला नाही?
बाबा नाही.
लाव आता फुगे.
मग
हे टिल्टेड लावू का स्ट्रेट लावू?
बघू दे ना कसं दिसतं. लगेच चिटकवू नको, थांब.
हा तेच.
हा, असं.
हा नाही नाही नाही, अजून थोडं तिकडं. हा बस बस.
असं.
मामा नाही येत नाही.
नाही तिथं नाही बाबू, तिथं नाही. हा तिथं तिथं.
तुला आवाज येतो.
हा बाबडू व्यवस्थित लाव. हा हा शाबाश, व्हेरी गुड. चलो ले लो बलून, ले लो ले लो ले लो ले लो. हा आत्ता बघ मस्त भरलेलं वाटतंय पूर्ण. ये कसं मग छान छान दिसतंय ना? तुला आवडलं? हे बघ हे बघ हे बघ हे बघ कसं केलं डेकोरेशन. तुला देऊ? हा हा व्हेरी गुड. आता दीदीला घे ब्लॉग मध्ये.
बापरे.
Very good. आता मला घे, मला घे. ये पप्पाला घे.
हॅलो किट्टू, जय.
शेडा लय नाटक केलं तुम्ही. हे बघा तिकडे बाळाचे ड्रेस वगैरे ठेवले अरेंज करून प्रॉपर एकदम त्या कोपऱ्यामध्ये.
हा.
त्याच्यात बाळाचे सगळे लंगोट, दुपटे आणि त्याचे सॅनिटायझर वगैरे सगळं तिथे अरेंज करून ठेवलंय मस्त. आणि इथे असं सेटअप केला. आता चाललो आम्ही प्रियाला आणायला, केक पण आणायला.
तुला बरोबर माहित आहे ना बाबा?
झाली सगळी तयारी. आणि ॲक्च्युली तिला पण आता खूप उत्सुकता झाली घरी यायची. डेकोरेशन सर्व झालंय. तिला अजून आम्ही सांगितलं नाहीये की आम्ही घरी असं डेकोरेशन केलंय. फक्त एवढंच की चला या घरी आणि बाळाला आणायची तयारी करायची म्हणून. आणि मला कसं तरी घाई गडबडीत भेटलं माझं डेनिमचं जॅकेट, तेच मी वेअर करून घेतलं. हे बघा मस्त. आता मग आम्ही रांगोळी काढणार आहे फुलांचा. आपल्याला welcome आणि असं पूर्ण इथून असा रस्ता काढायचा आहे. फुलं कमी आणले तर कदाचित रांगोळीनेच आपण पहिले इथपर्यंत करूया, मग तिथून फुलांनी सजवूया. ओ फुलं कमी बरं का मामी, त्या हिशोबाने करा.
हो ना हो.
बघा मम्मी आणि पप्पा पण पोहोचले आता इथे. मम्मी केक घ्यायला गेले होते म्हणून दोघं टू व्हीलरवर आले, बाकी आम्ही सगळे गाडीत आलो.
हा ना, आणि बरं झालं पावसामध्ये आम्ही भिजलो नाही, माहितीये का?
हा ना.
लयच चांगलं झालं.
कशी आहे आई? आई कशी वाटते आता? तब्येत बरी आहे का?
आई कशी वाटते?
बरी हे काढा कानाचं मग बरी वाटत.
द्या माझं पिल्लू, माझे पिल्लू, माझे सोन, माझी सोनपापडी, माझे सोन.
नाही नाही, खूप छान आहे. हे कानाचं ठेवायचं, कान बांधून ठेवायचे कायम. चला आता मम्मी येणार आहे वरती बाळाला घेऊन.
हा घेते मी बाळाला, चला.
हा विशाल दादा गाडी फक्त पार्क करून द्या. हा हे बघा मस्त रांगोळी काढली आता. आणि हा असा बाळाचं आईचं स्वागत.
फक्त रेडी राहा आणि इकडे फुटून जाईल आणि तिकडे.
थांब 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 बरं का, मी सांगेल तेव्हा.
रेडी.
रेडी, 3 2 1 गो.
हा थांब.
अरे
काय काय होतंय?
तिची ताकद कमी पडली.
ते वाकून गेलं.
इकडे
या या या.
विशालकडे विशाल तू गेला.
इकडे. नाही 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 थांब. हा या या या.
ओ उडला.
बस असं तसंच राहत,
तसंच असतं बधीर बाई.
हा सगळीकडे धरलाय.
तसंच राहत.
आहे ना, धरून चालत.
मग काय तुला समोर
अगं तू बाळातीन बाई
हा काही बोलते नाही का आता? हा आता बाळातील बाई
हे बघ हे बघ हे बघ
अगं तुला धरूनच चालत
आलं. काय झालं आमची आहे ना एंट्रीला नेमकं आहे ना ते फोडायचंच राहून गेलं. आणि मग आता हे परत आम्ही तिला रिटर्न पाठवलं. रिटर्न पाठवलं, म्हटलं परत फोडू दे थांब. तर ते बाळ बाळ
हा.
आणि मजा काय झाली माहिती का?
थोडस दचकेल म्हणून आहे ना.
पप्पाला माहित होतं पण पप्पाने मुद्दाम सांगितलं नाही, राहिलं.
हा का?
हा
हो मग सांगितलं का नाही?
हा बाळालाच केलं.
अहो म्हणलं डचकन तू त्याच्याकरता मी म्हणतो.
यायला काय खरं नाही हो, प्रत्येक जण आपली आपली स्कीम दाबून धरणार आहे.
पप्पा काय म्हणले बरं बरं
नाही नाही, मग बरोबर.
पण
चला
झालं.
त्यांचे 100 रुपये गेले होते ना हो.
हा ना,
नाही नाही, 10 10च्या नोटा टाकतो.
दादा
100 रुपये 10 10च्या नोटा.
100 रुपयाचं आणलेलं होतं ते, मी म्हटलं वाया जाईल ते, तर फोडून टाकू असं.
आणि पप्पा एकटेच खुश होते की बरं झालं सांगितलं नाही.
मग चला झालं.
बघ ईशाला आमच्या दोघांची घे, किट्टूची माझी. उभी घे, उभी. बाळाचं पण बाळासारखं करायचं.
Wow, very nice. Welcome baby.
चला, कसं वाटलं मग डेकोरेशन?
एक नंबर, आणि
एक नंबर झालं.
12 बजे.
किट्टूचा बर्थडे, किट्टूचा बर्थडे, बर्थडे.
माझा बर्थडे.
आणि आईने केक आणलेला कसा वाटला मग?
कसं वाटला केक?
पिल्लूला कसा वाटला? दादालाच भारी वाटला.
पण बाळासाठी आणलाय केक आईने.
दादा बाळासाठी.
आईने बाळासाठी आणलाय केक, तुझ्यासाठी नाहीये. अहो, तुझ्यासाठी.
बरं, माझ्या सोन्यासाठी.
तुझ्यासाठी.
दोन्ही बाळासाठी.
तुझा बर्थडे, तुझा birthday.
दोन्ही बाळासाठी, दोन्ही.
किट्टूचा बर्थडे, किट्टूचा.
हा, दोन्ही दोन्ही बाळा.
किट्टू लगेच रडायला लागला होता. चला, आता इथे बसल.
बसते साईडने बस.
नक्की का?
आवडला ना? अय्यो, काय भारी.
ब्ल्यू आणि व्हाईटची थीम एकदम छान आहे. मस्त.
ब्लू आणि white, baby boy, it's a baby boy.
त्याच्यामुळे मी ब्ल्यू ड्रेस घातला.
<laughs> चला, आता आपण मस्त welcome करूया बेबीच. चला.
दादा, तुला बरे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
रेडी?
हा. ए पिल्लू.
बाळाचं पण आणते ना.
चला.
Welcome baby.
Welcome baby, welcome baby.
करतोय त्याला मांडीत आलो.
ओ ओ ओ, बाळा चालले ते घ्यायला.
थांब कोको, कोको थांब.
हा, जा जा आता.
अंगाला पिल्लूला बस. एवढं नाही, नुसतं नावाला घ्यायचं.
नावाला घेतो.
एक बाबूच्या वाटचा आहे.
हा.
हा, बाबूच्या वाटतं.
हम्म.
त्याला खाऊ घाल ना, त्याला खाऊ घाल.
किट्टूला.
ये सोना, ये सोना, ये.
ए बाला.
लय tasty.
ये मामा, ये मामा.
काय गं, खाय ना किट्टूच्या हातचं.
बाईच्या हातचं. मोबाईलला दाखवून त्यांना कसं असतं.
मी तुला खाऊ घालते.
हा, घे ना एक तरी.
हळू ग ए, हळू.
ऐका ना.
मी नाही खाते, तुला खाऊ घालते.
चेहऱ्याची रील आहे ना 12 12 म्हणजे 12 दिवसानंतर.
दादू. दादू उपवास.
अय्या, जाऊ दे, नाही हे रबडी आहे, रबडी दुधाची.
ए, रबडी.
चालतंय, चालतंय, चालतंय.
ऐका ना, तुमचा उपवास गेला. तुला खाऊ घालायचं सगळं.
ए,
ए, बाळा, तू खातो का?
हम्म.
तुझ्या हातात धर. कोणी येतील तर ते खाऊ घाल.
काय काय?
Thank you.
अरे देवा, सापडलं.
माझा उपवास होता, पण मी बाळाच्या वाटचं खाल्लं म्हणून माझा उपवास नाही मोडला.
मिशनचा केक पुसा ना तुमच्या पहिला. म्हणून आता पूर्ण दाढी क्लीन करायची हा आता.
ना आता.
जरा.
आता बस झालं, हो, लय झालं.
बाबाला नाही द्यायचा.
मी खाल्ला.
तो बोलतोय बाबाला खाऊ घाल पहिलं.
तो आहे ना सगळा केक फेकतोय गादीवर.
एक ताट भाऊ, ताट आण.